मी कंमेंट्स वगैरे पाहिल्या, काय त्या कंमेंट्स म्हणजे.
आणि त्यांचं सेटिंग वगैरे चालू आहे, काय काय रिमोट्स वगैरे. तर आपलाच स्वित्झर्लंडचा व्लॉग आता. काल मी इंडियन स्टोअरमधनं भाज्या आणल्या होत्या. काही काही कमेंट्स असतात ना ज्या खूप जास्त अफेक्ट करतात तुम्हाला. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप दिवसानंतर मी आता घरातून परत video म्हणजे फिल्म करते आणि गेले काही दिवसांपासून व्हेकेशनचे व्हिडिओज येत होते. तुम्ही बघितलेच असतील. विंटर व्हेकेशनसाठी आम्ही सियाटलला गेलो होतो आणि त्याचबरोबर आमचे सगळे फ्रेंड्स एकत्र येणार होते. तर त्यामुळे आम्हाला त्याच वेळेला तिथे म्हणजे त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करायला जायचं होतं. सो आम्ही काही ना काही मार्ग काढून ऑफिसची कामं वगैरे सगळं ॲडजस्ट करून, विमानाची तिकीटं त्यावेळेसची बरोबर अरेंज करून आम्ही ती व्हेकेशन केली आणि खूप वेगळे वेगळे एक्सपिरियन्सेस आले यावेळेस ट्रिपमध्ये. खूप जास्त गोष्टी शिकायला मिळाल्या. तर मला कायमच झालेल्या गोष्टीवरती मी फारसं रिग्रेट करत नाही. जे या गोष्टी घडतात त्या चांगल्यासाठीच घडतात आणि त्यातून आपल्याला खूप जास्ती शिकायला मिळतं. सो माझा कायमच या सगळ्या गोष्टींकडे बघण्याचा पॉझिटिव्ह अप्रोच असतो आणि मला असं वाटतं की लाईफमध्ये पॉझिटिव्ह अप्रोच नाही ठेवणार तर तुम्ही लाईफमध्ये कधीच प्रोग्रेस करणार नाही, तुम्ही तिथेच तिथेच अडकून राहणार. पण घरी आल्यानंतर एक वेगळाच आनंद मिळतो आणि खूप रिलॅक्स्ड फील होतं. होम स्वीट होम म्हणतात ना, ते अगदी बरोबर आहे. तर आम्हाला येऊन आता झालेले आहेत ते 4 दिवस आणि पहिल्या दिवशी तरी घरी आल्यावरती आम्ही छान रिलॅक्स केलं आणि मुलांची पण त्या दिवशी शाळा नव्हती, त्यामुळे त्यांनी पण आराम केला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आमचं काइंड ऑफ रुटीन स्टार्ट झालं होतं आणि मला पण ट्रिपहून आल्यावर कितीतरी गोष्टी आवरायच्या असतात. सो माझं पण तेच सगळं चालू होतं. ट्रिपवरून आल्यावरती सगळे कपडे म्हणा आणि बॅग आवरणं या सगळ्या गोष्टी असतातच आपल्याकडे. तर ऊन आलं भरपूर. तर मी सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये बिझी होते आणि 1-2 इव्हेंट्स होते फ्रेंड्सकडे, तर ते पण अटेंड करायचे होते. सो असे 2-3 दिवस गेले आणि मी पण फुल्ली ब्रेक घेतला होता. पण ॲज ऑफ नाव माझं व्लॉगिंग, यूट्यूब ह्याच्याशिवाय पण दुसरं काम चालू आहे आणि त्यालासुद्धा मला इक्वली टाईम द्यायला लागतो. सो जरासं बॅलन्स करणं सगळ्या गोष्टी चालू आहे. Anyways, the good part is Thanksgiving shopping झाली आणि त्यावेळेस आम्ही होतो सियाटलला, पण आम्ही ऑनलाईन शॉपिंग केली होती आणि ऑनलाईन शॉपिंगमध्ये आम्ही बऱ्याचशा वस्तू घेतल्या. आता त्या हळूहळू एकानंतर एक घरी येत आहेत, म्हणजे तिकडून ऑर्डर केलेल्या ऑनलाईन आणि आता इथे घरी येत आहेत त्या. तर मध्यंतरी आलेला आहे नवीन टीव्ही, तर त्याच्याबद्दलचा छोटीशी क्लिप मी काढून ठेवली होती जेव्हा मी आणि चेतननी टीव्ही ओपन केला वगैरे, तर ती क्लिप आता मी तुमच्याबरोबर इथे शेअर करते. काही दिवसांपूर्वी आपण कॉस्कोमध्ये गेलो होतो, तिथे मी व्लॉग पण केला होता. तर तुम्हाला मी बोललेच होते की आम्हाला घ्यायचे आहे टीव्ही.
ॲक्च्युली एक घ्यायचा होता TV, पण आता आम्ही दोन TV order केलेले आहेत. तर सुश्रुत आणि चेतन दोघं पण बघत होते कुठला TV चांगला आहे वगैरे. तर हे दोन बॉक्सेस आहेत. हा जो आहे तो LGचा UHD AI ThinQ आहे आणि हा जो आहे हा LGचाच आहे, क्यूनेडचा. आणि दोन्ही पण TVची जी साईज आहे ती 75 इंचेस आहे. आणि आम्हाला ना खूप कन्फ्युजन झालं की हा TV चांगला वाटेल की हा TV, कारण की दोन्हीच्या किमतीमध्ये पण बराचसा फरक आहे. तर आम्ही विचार केला की दोन्ही TV order करू, जो आवडेल तो TV ठेवू. सो हा जो सगळा तुम्ही आता पसारा बघताय, हा दोन TV आम्ही ओपन केलेले आहेत घरी ऑर्डर करून. कालच TV आले आणि हे सगळे थर्माकॉलचे बॉक्सेस वगैरे हे सगळ्या गोष्टी आल्या होत्या त्याच्यासोबत. तर सगळ्या जशाच्या तशा ठेवलेल्या आहेत व्यवस्थित, कारण की आम्हाला माहिती नाही आहे की कुठला TV आम्ही ठेवणार आहोत. पण आता आम्ही काय केलंय की दोन्ही TV side by side लावलेले आहेत. इथे हा एक TV लावलाय जो आहे क्युनेड, राईट चेतन?
हा क्यूनेड आहे.
हा क्युनेड आहे आणि हा आहे तो LED LCD.
LED LCD.
पण काय होतं माहिती का, इथे ना व्यवस्थित दिसतंय चित्र, कारण की रिफ्लेक्शन येत नाहीये विंडोमधनं वगैरे. पण इथे थोडंसं चित्र व्यवस्थित दिसत नाहीये, कारण की थोडं इथे रिफ्लेक्शन येतंय. पण या दोन्हीची जर का क्वालिटी बघितली तर मला वाटते की हा लेफ्ट साईडचा जो आहे क्युनेड, जो की ऑब्व्हियसली महाग आहे TV, तर त्याचीच क्वालिटी चांगली आहे. तर मी आणि चेतन इथे बसलो होतो, आता चेतन इथेच बसलेत आणि त्यांचं सेटिंग वगैरे चालू आहे, काय काय रिमोट्स वगैरे. तर आपलाच स्वित्झर्लंडचा व्लॉग आता इथे लावलेला आहे आणि आम्ही चेक करतोय.
आणि ना या टीव्हीचा एनर्जी कन्झम्पशन पण कमी आहे.
हो, याचं एनर्जी कन्झम्पशन इथे लिहिलेलं असतं, इथे दिसतंय बघा $49. आणि जर का दुसऱ्या टीव्हीचं बघितलं तर ते आहे 58. पण मला हाच TV चांगला वाटतो, तुम्हाला?
हो, ह्याचा जरा म्हणजे शार्पनेस आणि हा चांगला आहे.
हो
ह्याच्यात जरा अंधार वाटतोय.
हो, पण जर का आता व्हिडिओमध्ये मी बघितलं ना, म्हणजे फोनमध्ये, तर हा TV तसा ठीकच वाटतोय. पण आता आपल्या असं डोळ्यांनी बघायला गेलं नुसतं तर हा जो आहे तो जास्त क्लिअर वाटतोय.
हा,
तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये सांगा की कुठला TV चांगला दिसतोय. आणि हा तो आपला जुना TV जो की थोडा छोटा आहे साईजमध्ये. सो आता हे जे TV आहेत दोन्ही ते मोठे आहेत. आपला जुना किती इंचेस आहे चेतन?
55.
ओके, 55 वरनं आम्ही 75 वरती अपग्रेड करतोय, राईट?
हो, डायरेक्ट 20 इंच एक्स्ट्रा.
<laughs> तर ह्यातला पण एक TV आपल्याला इथे वरती लावून घ्यायचा आहे. बघूया आता पहिले डिसाईड करतो. मोस्टली मला वाटतंय हाच ठेवूया, राईट?
या, हाच ठेवू, क्यूनेट ठेवूया.
हा, तरी क्यूनेट आपण इथे लावला, इकडे लावला असता तर रिफ्लेक्शन पण आलं नसतं.
इकडे लावला हा अजून चांगला दिसला.
इथे ॲडव्हर्टाईज आली आता. तर तुम्ही बघताच आहात, हा आहे आपला नवीन TV. आणि जुना जो TV होता त्याला थोडंसं काय झालेलं की वरच्या बाजूने ना कधी कधी TV काळा म्हणजे असं डार्क व्हायचं चित्र आणि नीट म्हणजे हाफ TV black दिसायचा थोडासा आणि हाफ TV एकदम क्लिअर दिसायचा. तर आणि कसं मध्ये मध्येच व्हायचं, असं कंटिन्युअसली नाही व्हायचं. कधी लावला तर अचानक ब्लॅक असायचा TV. तर मग म्हणून बऱ्याच दिवसांपासून आमचं चाललं होतं की thanks गिविंगला नवीन TV घेऊ. मला तर असं वाटतं की पूर्ण वॉलच ह्याच्याने भरून गेलेली आहे. आणि आधी इथे तुम्ही जर बघितलं तर आम्ही असं साऊंड बार वगैरे इथे ठेवायचो, पण आता तेवढी जागाच नाही आहे. जर साऊंड बार ठेवला तर TV थोडासा असा कव्हर होऊन जातोय एवढा, तर त्यामुळे इथे साऊंड बार पण ठेवता येत नाही आहे. इथे मी यूट्यूब बटन ठेवलं होतं, प्ले बटन, ते पण आता ठेवता येत नाही आहे कारण की टीव्हीचा साईज मोठा झाला आहे. त्या साईडला थोडीशी इथे जागा आहे, तर मी माझं छोटं प्लांट इथे आता ठेवलेलं आहे. बाकी तर काहीच ठेवता येणार नाही या मॅन्टलवरती. जसं आपण भारतीय कायम कुठली पण वस्तू आणली घरी की त्याचं <laughs> प्लास्टिक काढत नाही, साईडचे कव्हर्स वगैरे काढत नाही. आमच्याकडनं पण तसंच झालं आहे ॲक्च्युली. ते काढायचं विसरून गेलोय नवीन, तर ते आता काढूया. त्या व्हाईट ज्या दोन लाईन्स दिसतात ना त्या, तर आता TV चालू करून दाखवते तुम्हाला. TV start केला की असं दिसतोय. आणि आपला जो आधीचा TV होता तो सोनीचा आहे आणि हा LGचा आहे. तर जस्ट आत्ता क्लिअरिटी कशी आहे ते दाखवण्यासाठी मी हा 4K Ultra HD video जो आहे तो लावते. तर असं दिसतं, क्लिअरिटी एकदम मस्त आहे याची. आणि असं इकडे सोफ्यावरती बसून जर का बघितलं तर असं वाटतंय की अंधार वगैरे केल्यावर असं वाटतंय की थिएटरमध्येच बसल्यासारखं. मला असं वाटतंय ह्या रूमसाठी ना हा एकदम परफेक्ट आहे TV. आता होतीये संध्याकाळ, तर म्हणलं की आता स्वयंपाकाची थोडीशी तयारी करावी. ॲक्च्युली ना फ्रीजमध्ये काहीच भाज्या नव्हत्या. जेव्हा आम्ही ट्रिपला चाललेलो त्यावेळेस मी सगळ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे फ्रीजमधलं सगळं मी क्लीन करून गेले होते, काहीच मी फ्रीजमध्ये शिल्लक ठेवलंच नव्हतं. तर काल मी इंडियन स्टोअरमधनं भाज्या आणल्या होत्या, पण अशा पालेभाज्या मिळाल्या की त्याचा हाच प्रॉब्लेम असतो की त्या सगळ्या व्यवस्थित निवडून ठेवायला लागतात आणि कधी निवडायला वेळ मिळतो कधी मिळत नाही. पण तरीसुद्धा माझा प्रयत्न असतो मेथी शेपू, फ्रीज जोरात लागला, पण तरीसुद्धा माझा प्रयत्न असतो मेथी आणि शेपू तर मी आणतेच आणते. तर आता म्हटलं थोडा वेळ आहे माझ्याकडे, तर आता मी भाजी निवडून ठेवणार आहे.
हे बघा, मस्त मेथीची भाजी मिळालेली आहे आणि छान पानं एकदम हिरवीगार आणि मोठी आहेत. आता आज मी मेथीची भाजी करणार आहे का नाही माहिती नाही, मी चेतन आल्यावर त्यांना विचारेन त्यांना काय खायचं आहे आणि त्याच्याप्रमाणे मग कुठली भाजी करायची ते डिसाईड करेन. पण म्हटलं ही भाजी आता निवडून ठेवते फ्रीजमध्ये, अशी छान व्यवस्थित निवडून ठेवली की जेव्हा करायची तेव्हा पटकन करता येते, जास्त वेळ लागत नाही. वाजलेले आहेत संध्याकाळचे 4:30 आणि वातावरण बघा किती छान आहे. जेव्हा आपण सियाटलला होतो तेव्हा खूप वेगळं वातावरण होतं आणि आता इथे आलो तर एकदम वॉर्म आणि छान वातावरण आहे. वॉर्म म्हणजे थंडी तर आहेच, पण मी म्हणेन की सियाटलपेक्षा वॉर्म वातावरण आहे. तरीसुद्धा झाडांना एवढी छान फ्लावर्स वगैरे आलेली आहेत. जेव्हा मी ट्रिपहून आले तेव्हा पहिल्यांदा मी बागेमध्ये येऊन चेक केलं की सगळी झाडं वगैरे कशी आहेत. इथे व्हाईट रोज आहे, इथे जास्वंदीची फुलं आहेत. स्प्रे मारून घेते थोडासा. या स्प्रे बद्दल मी खूप वेळा सांगितलेलंच आहे तुम्हाला सगळ्यांना. बाकी तर मस्त वातावरण आहे, छान वाटतं एकदम. संध्याकाळी पण मस्त वाटतं, सकाळी तर खूप छान वाटतं. डिसेंबरच्या महिन्यांमध्ये सकाळी छान वाटतं आणि जे समर टाईम असतो मे जून जुलै, तर त्यावेळेस संध्याकाळी छान वाटतं बॅकयार्डमध्ये. पण एक असं शांती मिळते इथे येऊन मनाला, छान वाटतं एकदम. मे बी आपल्याला ते एखाद्या गोष्टीची खूप जास्त सवय असली ना तर असं होऊन जातं. तिकडे जेव्हा होतो तेव्हा मला सारखं आठवायचं बॅकयार्ड, फ्रंट यार्ड, झाडं, या सगळ्या गोष्टी, कारण की तिथे मी ते ऑब्झर्व केलं की खूप थंडी असल्या कारणाने या सगळ्या गोष्टी तिथे मेंटेनच करू शकत नाही, पण इथे इझिली या सगळ्या मेंटेन करू शकतो. आणि मुख्य म्हणजे आजच माळी पण येऊन गेलेला आहे, तर ग्रास वगैरे एकदम मस्त कट करून गेला माळी. एकसारखी दिसते ना केवढी. माळी आता येतो तर तो व्यवस्थित सगळं मेंटेन करतो, मोस्टली ग्रासच मेंटेन करतो. बाकीची इतर जी झाडं आहेत ते सगळं आपलं आपल्यालाच करावं लागतं, पण ग्रासचं पण काम खूप होऊन जातं. म्हणून मग मी चेतन म्हणत असतात मी करतो मी करतो, पण त्यांना पण एवढा वेळ मिळत नाही. आणि जेव्हा केव्हा विकेंडला वगैरे थोडाफार वेळ मिळतो त्यावेळेस पण मग ते ग्रासचं काम करत बसा की नको तुम्ही नका करू, माळीच लावूया. बरेच दिवस आम्ही दोघांनी केलं. आता चेतन ऑफिसमधून आलेले आहेत आणि मुलं सुद्धा आलेली आहेत. तर आता इथे गरमागरम चहा टाकलेला मी, मस्त उकळलाय. आता घरी आलं की चहा किंवा गरम कॉफी असं काही ना काही प्यायला लागतंच. चेतन या चहा घ्या, अगदी अर्धा कपच केलाय.
हो, थोडाच पाहिजे होता.
कसा होता मग दिवस?
दिवस चांगला होता. तुझा कसा होता? मी कंमेंट्स वगैरे पाहिल्या. काय त्या कंमेंट्स म्हणजे काय इलॉजिकल कंमेंट्स होत्या केवढ्या तरी.
काय नाही, जस्ट एक 4-5 जे आहेत हे लाईक अकाउंट्स, तर तेवढ्या त्याच लोकांनी त्या भरपूर साऱ्या निगेटिव्ह कमेंट्स केलेल्या आणि I feel like they are so unhappy in their own life की दुसरीकडे जे जिथे त्यांचे ऍक्शन्स आहेत ना तिथे ते निगेटिव्ह गोष्टी करतात.
हा. हो, करेक्ट. बरोबर. आणि मतलब मला तर लॉजिकच कळालं नाही की ज्यांची चूक झाली आहे त्याची चूक झाली.
हा,
कधी माझ्याकडून चूक होते, कधी तुझ्याकडून चूक होते. म्हणजे ते ऍक्सेप्ट करणं हा मोठेपणा आहे, राईट? आणि हे काय म्हणजे प्रकार की म्हणजे चूक झाली की ती बाईकडूनच होते आणि म्हणजे सगळ्या चुका बाईकडूनच होतात. कुठल्या जमान्यात आहे म्हणजे म्हणजे वुमन एम्पॉवरमेंट म्हणायचं आणि 21व्या शतकात आणि बेसिकली एका बाईने एका बाईचे पाय खेचायचे.
एक्झॅक्टली 21व्या शतकात.
म्हणजे हे मला पद्धतच कळाली नाही किंवा म्हणजे काय म्हणजे मला इलॉजिकल कमेंट्स होते लिटरली.
मला सिरियसली मी चष्मा सगळं हे झाला.
<laughs>
मी सकाळी त्या कमेंट्स वाचल्या आणि मला असं झालं की इग्नोरन्स is the best, मला असं वाटलं.
हा.
मी लिटरली आणि अशा ज्या निगेटिव्ह कमेंट्स आहेत त्या ठेवून तरी मी काय करू?
हो, एक्झॅक्टली.
अजून 10 लोकांना जे कम्युनिटीतले लोक आहेत जे रीड करतील त्यांच्या आयुष्यात आणि मी निगेटिव्हिटी कशाला हे करू?
बरोबर. हो.
त्यापेक्षा I was just like की मी I just remove them.
हो, बरोबर. तसंच करायला पाहिजे. कारण की तुम्हाला एखादी गोष्ट, तुम्ही एखादा video पाहताय, तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह घेणं महत्वाचं आहे, राईट? की बाबा चला चेतन चुकी ऍक्सेप्ट करतोय, स्नेहा तिच्या चुका ऍक्सेप्ट करते, म्हणजे हे पॉझिटिव्ह झालं, राईट त्याच्यामध्ये.
आणि इक्वली आपण ह्या सगळ्या गोष्टी कशा बॅलन्स करतोय किंवा आपण हे कसं, आपण ट्रॅव्हलिंग कसं केलं किंवा काय, म्हणजे ह्याच्यातून शिकण्यासारख्या असंख्य गोष्टी असतात.
एक्झॅक्टली. हो, असंख्य गोष्टी आहेत.
एका व्हिडिओमधनं 15 ते 20 मिनिटाचा video होता, मला सांगा त्याच्यामध्ये काहीच शिकण्यासारखं नसेल का?
बरोबर. हो, एक्झॅक्टली. भरपूर.
किंवा काहीतरी नवीन गोष्टी लोकांना कळल्या नसतील का?
करेक्ट. हो, भरपूर कळलं.
जसं आता आपण ते स्पॉट सेव्हरचं केलं, which was very informative, काही लोकांना नसतात माहिती.
exactly. हो.
आता लाऊंज ऍक्सेस काही लोकांना नसतात माहिती.
हो, आणि ट्रेन केली आपण कारण की आपल्याला फिक्स टायमिंग पाहिजे होता. ट्रॅफिकमध्ये अडकायचं नव्हतं, कारण ट्रॅफिकमध्ये जाणं ही अनसर्टन्टी आहे, राईट? कधी अडकला, कधी नाही अडकला तुम्ही.
मला सिरियसली म्हणजे there were so so many things की ज्यात तुम्ही त्याच्यातून काहीतरी एक्झॅक्टली.
सो शिकू शकता. या. पण तुम्ही जर एखाद्या निगेटिव्ह गोष्टीकडेच टार्गेट करत असाल तर तुम्ही आयुष्यभर त्याच्याकडेच टार्गेट करणार.
पण
तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच पॉझिटिव्ह गोष्टी होणार नाहीत तुमच्या.
आणि मला असं वाटतं खूप जण मला म्हणतात जाऊ दे ना त्या निगेटिव्ह कमेंट्सकडे तू कशालाच लक्ष देतेस वगैरे.
हो.
तर मला म्हणजे मी लक्ष देत नाही म्हणून मी आता गेले 3 वर्ष कॉन्स्टंटली मी हे चॅनल रन करू शकते.
या.
जर का मी लक्ष देत बसले असते आणि अशा निगेटिव्ह कमेंट्सनी मला जर काही अफेक्ट झालं असतं तर मग हे चॅनल मी इथपर्यंत पोहोचूच शकले नसते.
हो, बरोबर.
अजून एक कमेंट होती की तुम्ही ही फ्लाईट का सिलेक्ट केली, तर त्याचं उत्तर पण तुम्हीच सांगा, कारण की सगळं बुकिंग तुम्ही केलेलं.
<laughs> हो, कारण की मला ऑफिसमधून ज्या ज्या दिवशी सुट्ट्या मिळाल्या, ज्या ज्या दिवशी मी वर्क फ्रॉम होम करू शकत होतो, मॅनेजरशी बोलणं झालेलं, सो मला त्या एक्झॅक्ट त्याच डेट्स पाहिजे होत्या.
सो
आणि मी जेव्हा फ्लाईट चेक केल्या तेव्हा ती एकच फ्लाईट अवेलेबल होती. सो मी ती बुक केली, काही एवढं जास्त विचार न करता. म्हणलं की ठीक आहे, म्हणजे लेओव्हर आहे, आपण करूया ऍडजस्ट, लाऊंज आहे, सगळं आहे, आपण त्याच्यानुसार प्लॅनिंग करूया.
आणि प्रश्न मुलांचा असा असेल तर मुलांना आम्ही दोघांनी पण ठरवलेलं आहे की मुलांना आम्हाला स्ट्रॉंगच बनवायचं आहे.
येस,
आम्हाला त्यांना हे सांगायचं की लाईफ ही खडतरच असते, लाईफमध्ये स्ट्रगल असतातच, you have to conquer them, cross them, आणि त्याच्यातून तुम्ही ग्रो करायचं आहे, त्याच्यातून तुम्ही मोठं व्हायचं आहे आणि तुमचं वर्ल्ड तुम्ही अचीव्ह करायचं आहे, गोल्स अचीव्ह करायचे आहेत.
असते. हो, करेक्ट,
सो आमच्या दोघांचं जी पॅरेंटिंगची स्टाईल आहे ती it's very much similar.
Similar, correct.
अजून एक गोष्ट मी सांगते की आम्ही फक्त ही एकच पहिलीच रात्रीची फ्लाईट अशी केली नाहीये. There are so many flights. Let me show you की इथे फ्रीजमध्ये हे मॅग्नेट्स दिसत आहेत, तर ही एवढ्या ठिकाणी आम्ही म्हणजे फ्लाय केलेलं आहे, एवढ्या बऱ्याचशा देशांमध्ये आम्ही गेलेलो आहे.
या,
तर इथं काय सगळ्या फ्लाईट्स काय आम्हाला आमच्या ह्याच्याप्रमाणे सिलेक्ट नाही करता आल्या. You have to adjust, आपल्याला ऍडजस्ट करावं लागतंय.
exactly. हो. आणि अजून एक एक्झाम्पल द्यायचं, आम्ही america मध्ये राहतो, राईट? आम्हाला जेव्हा पण आम्ही इंडियातून परत येतो, इंडियातून america मध्ये येणाऱ्या सगळ्या फ्लाईट सकाळी 4 वाजता वगैरे असतात. मग त्यावेळेस आम्हाला पूर्ण रात्रभर प्रवास करून एअरपोर्टला जावं लागतं. सो हे पण मुलांना माहिती आहे की असं हे म्हणजे आहे असं, this is it normal.
Yeah, it's very much normal for them की त्यांना माहिती आहे की रात्री सुद्धा आपण एअरपोर्टवरती जातो.
Yeah,
फक्त यावेळेस एवढंच झालं की पुढे फक्त एकाच तासाची फ्लाईट होती आणि आम्हाला एअरपोर्टला थांबावं लागलं.
correct.
त्याच्यात सुद्धा चेतनी मला हा सुद्धा ऑप्शन म्हणजे ते देत होते की स्नेहा चल आपण ड्राईव्ह करून जाऊया, 5 तासात आपण घरी पोहोचू, पुढची फ्लाईट आपली चुकली जाऊ दे, म्हणजे जाईल, म्हणजे
Yeah. आणि बॅगेज नंतर एक्झॅक्टली तिथे 8 वाजता जेव्हा लँड होणार आहे तिथे जाऊन आपण कलेक्ट करूया बॅगेज.
या तसं पण करू शकलो असतो. पण मग माझं उत्तर काय होतं सांगा चेतन.
हा, हिचं उत्तर होतं की आम्ही म्हणजे स्नेहा आणि मुलं झोपतील गाडीमध्ये, पण मला एकट्याला गाडी चालवावी लागेल रात्रभर. सो ते तिला नको होतं, कारण तिला माझी काळजी वाटते की एवढ्या रात्री मी जागरण करणार आणि गाडी चालवणार आणि it is safe पण नाहीये ते. So it's better to आपण इथेच राहूया.
exactly. आणि अजून एक गोष्ट मी सांगेन की हे सगळे एक्सप्लेनेशन देण्याची फारशी गरज नाहीये मला, पण एवढंच मला सांगायचंय की ह्यांच्यासारख्यांच्या कमेंट वाचून आणि चार लोकांना असं वाटू शकतं की हो का, हे बरोबर आहे का, असं आहे का. सो that's why जे लोक मला मनापासून प्रेम करतात, आमच्या चॅनलला ते लाईक करतात, आमच्या फॅमिलीला एवढं छान सपोर्ट करतात, तर त्या लोकांसाठी मी हे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टी होत्या. काही काही कमेंट्स असतात ना ज्या खूप जास्त म्हणजे कधी कधी अफेक्ट करतात तुम्हाला.
करतात.
We are also human beings. पण येस, ते तेवढ्यापुरतं ठेवणं आणि ते तिथेच let go करणं, इग्नोर करणं is the best thing.
Exactly.
काही जणांनी खूप छान मला कमेंट्स करून सपोर्ट सुद्धा केला होता, तर त्यांच्यासाठी specially thank you so much. आणि येस, तुम्हाला जर हे चॅनल बघायला आवडत असेल, तरच या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजचा video मी इथेच एंड करते, नाहीतर हा video खूप जास्त मोठा होऊन जाणार. आता मी डिनरची तयारी करते, पण video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.